नमस्कार मित्रांनो, माझं नाव संग्राम. मी अठ्ठावीस वर्षांचा तरुण. पुण्यामध्ये एका कंपनीमध्ये नोकरी करायचो. माझ्यासोबत एक माझा मित्र पण होता. आम्ही दोघं पहिल्यापासून सोबत होतो. आता रूमवर पण आम्ही दोघं राहायचो. तो गावाकडचा होता. एक दिवशी त्याने गावातील जत्रा खूप मोठी असते, घरी खूप पाहुणे येतात आणि तुला खूप करमेल म्हणून तो म्हणला म्हटला की माझ्यासोबत चल. त्याच्यासोबत गावातल्या जत्रेमध्ये मी त्याच्या घरी आलो होतो. चांगले दोन तीन दिवस सुट्टी कामावरून घेतली होती. पण मी तिथे आल्यापासून त्याच्या शेजारी एक बाई राहायला होती. ती नेहमी मित्राच्या घरी यायची आणि मला पाहायची, माझ्याकडे पाहून हसायची आणि मला बोलण्याचा प्रयत्न करायची. मला पण ती तिचं पाहणं थोडंसं वेगळंच वाटू लागलं होतं. त्यावेळेस ही गोष्ट मित्राला सांगितली तर मित्र म्हटला की तुला जर ती आवडत असेल तर मग काय कर, तुला जे काय करायचं आहे. मित्रांनी स्वतःहूनच मला संधी दिली होती आणि परमिशन दिली होती, तुला जे काय करायचं कर, मी तुला काही म्हणणार नाही. ती खूपच देखणी आणि सुंदर होती. मग काय, त्या दिवशी तिने मला घरी जेवणासाठी बोलवलं आणि त्या दिवशी रात्री मग जाऊन मी काय केलं आणि आमच्यामध्ये कशी ओळख झाली तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझे नाव संग्राम. मी अठ्ठावीस वर्षांचा. तसे माझं पण घर गावाकडेच होतं. आमचं गाव खेडेगाव. त्यामुळे कॉलेज झाल्यानंतर मी लगेच कामासाठी शहरामध्ये आलो. माझा इथे आल्यानंतर कंपनीतील एक मित्र झाला. त्याचं नाव सुहास. तो पण माझ्यासारखाच अगदी. आम्ही कामाच्या रिकाम्या वेळात इकडं तिकडं बाहेर फिरण्यासाठी जायचो. दोघं पण आम्ही सिंगलच होतो. दिसायला तसे आम्ही दोघं पण देखणे होतो. पण आयुष्यात अजूनपर्यंत कोणती चांगली मुलगी आली नव्हती, न त्याच्या न माझ्या. त्याला माझे सगळे कारनामे माहीत होते आणि मला पण त्याचं पर्सनल लाईफ सगळी माहीत होती. आम्ही दोघं सोबतच जायचो. कंपनीला शिफ्टमध्ये काम असायचं, पण दोघं एका शिफ्टमध्ये असायचो. आमची मैत्री खूप चांगली होती आणि आमच्या दोघांचे घरापर्यंत चांगले संबंध होते. एकमेकांच्या घरच्यांना पण आम्ही स्वतःच असल्यासारखं वागत असायचो. मित्राचे घरचे आई वडील मला चांगली विचारपूस करायचे, माझी पण काळजी घ्यायचे आणि माझ्या पण घरचे माझा मित्र होता सुहास, त्याला पण फोनवरती वगैरे बोलत असायचे.
आम्ही दिवसभर गेलो की संध्याकाळ कामावरून घरी यायचो. कधी कधी बाहेर कुठे फिरायला जायचं म्हटलं की सोबत. त्याची बाईक होती आणि त्याच्यासोबत मी फिरायचो. एक दिवशी त्याच्या घरून फोन आला. मित्र आधीच काहीतरी बोलला होता. घरच्यांनी मला बोलले की आमच्या गावाची जत्रा आहे, घरात सगळे पाहुणे रावळे येणार आहेत, सुहास पण येणार आहे, मग तू तिथे एकटा रूमवर थांबून काय करतोय? तू पण ये, तेवढी सगळ्यांशी ओळख पण होईल आणि तुला पण आमचं गाव फिरायला भेटेल. मी हो म्हटलं, पण मला जायचं नव्हतं. त्यावेळेस मी मित्राला म्हटलं, अरे दोघं पण चाललोय आणि आपल्या कंपनीतलं साहेब काय म्हणतील, दोघांना तर काय सुट्टी भेटायची नाही, आपण दोघं गेल्यानंतर लाईनच बंद पडेल. त्यावेळेस तो म्हटला की बघू तरी का कंपनीत विचारून सरांना, दोघांना जर सुट्टी भेटली तर बरंच आहे, चांगले दोन चार दिवसाची सुट्टी घेऊया. तसा तो नेहमीच त्याच्या गावाविषयी सांगायचा, पण मला दुसऱ्याच्या घरी जायचं म्हटलं खूप लाज वाटायची. अनोळखी लोकात जायचं म्हटलं तरी मला नको वाटायचं, पण तो एवढा सांगत होता की मला जायचं तर होतंच. त्या दिवशी कामावरून आल्या आल्या आम्ही दोघं जण कटिंग करण्यासाठी गेलो. दाढी वगैरे व्यवस्थित केली. त्याच्यासोबत मी नवीन कपडे आणायला सुद्धा गेलो. त्याने गावाकडे जायचं आहे म्हणून नवीन ड्रेस घेतला होता. मी पण लगेच मला पण नवीन ड्रेस घेतला. ही अचानक जर जाणं झालं तर असावा सोबत, तिथे जायला चांगले कपडे घेतले. मी त्याला थोडंसं चेष्टेमध्येच म्हटलं, काय रे तिथं कोण आहेत का? तो म्हटला, कोण? असंच कोणीतरी एखादी मला मैत्रीण होईल अशी. त्यावेळेस तो हसला आणि म्हटला की अरे जत्रेत तर खूप गर्दी असते, मी त्याच्यासाठी जातो फिरायला आणि खूप भारी भारी येतात, तुझ्यासारखी एखादी येईल तुला पाहिजे तशी. मी पण खुश झालो. मला तशी मैत्रीण नव्हतीच कोणी. आम्ही दोघांनी सगळी तयारी केली आणि रात्रीचा प्रवास करून आम्ही सकाळ सकाळ गावामध्ये आलो होतो. त्याचं घर अगदी साधं होतं. एका गल्लीमध्ये राहिल्यासारखा तो राहायला होता. आजूबाजूला खूपच दाटीवाटी आणि घरं होती. सगळे शेजापाजारे अगदीच त्याच्या खूपच ओळखीचे होते. सकाळी आम्ही दोघं जण झोपेतनं उठलो आणि त्याची गावाच्या बाहेर जवळच शेती आहे. आम्ही तिकडे आंघोळ करण्यासाठी दोघं जण त्याच्या काकांच्या गाडीवरती गेलो. त्यावेळेस सकाळच्या वेळेस नेमकी गावातली लोकं वगैरे तिकडे येत असायची.
आणि आम्ही विहिरीवर पोहण्यासाठी गेलो होतो. त्याच वेळेस विहिरीवर पोहत असताना तिथून एक बाई चालली होती. दिसायला अगदी साधी, सावळा रंग होता, पण अगदी धनधाकट, शरीराने अगदीच देखणी होती. तिचं नाव मला माहिती नव्हतं, पण तिथून पाणी घेऊन जात असताना तिने मला पाहिलं आणि मला टकच लावून आश्चर्याने पाहू लागली. मी थोडासा लाजलो आणि लगेच मी माझं तोंड फिरवलं. मित्र आतमध्ये पोहत होता. माझी आंघोळ झाली होती. थंडी वाजत असल्यामुळे मी अगदी वरती आलो आणि अंग टॉवेलाने कोरडं करून घेतलं. थोडंसं उन्हाला बसलो. मित्राला म्हटलं की चल आता बास झालं. तो म्हटला की हो. त्या विहिरीवरती त्याचे काही मित्रसुद्धा आले होते. त्यांच्यासोबत माझी ओळख करून दिली. सगळ्यांपेक्षा वेगळा मी वाटायचो. गावामध्ये काही नवीन लोकं पण आली होती. पाहुणी रावळी. तसं वातावरण खूपच चांगलं होतं. आंघोळ केल्यानंतर आम्ही नाश्ता घरी येऊन केला आणि नंतर दहा अकरा वाजता त्याच्यासोबत मी गावामध्ये फिरायला गेलो. इकडचं तिकडचं फिरणं झालं. त्याच्या काही मित्रांच्या घरीसुद्धा आम्ही गेलो होतो. दुपारी खूपच थकवा आल्यानंतर आम्ही दोघं घराकडे आलो. त्यावेळेस जी बाई सकाळी मला पाहत होती ती घरामध्ये होती आणि मला पाहून आश्चर्यचकित झाली. लगेच मित्राच्या असलेल्या आईला विचारलं की कोण आहे ही नवीन पाहुणी दिसते. त्यावेळेस मित्राची आई म्हटली की हो अगं शुभांगी, हा सुहासचा मित्र आहे, संग्राम त्याचं नाव आहे, दोघेजणं सोबतच असतात. होय, संग्राम नाव आहे का त्याचं, असं म्हणून ती माझ्याकडे पाहिली आणि हळूच गालामध्ये हसली. तरीच म्हटलं की सकाळी तिथे मला दिसला विहिरीवरती, म्हटलं आता हा कोण आहे. मी तिच्याकडे जास्त लक्ष दिलं नाही. मी मित्रासोबत त्याच्या रूममध्ये होतो, पण रूमच्या समोरच ती उभी राहिली होती. तिची नजर माझ्याकडेच होती. मित्र मात्र मोबाईलमध्ये व्यस्त होता. हळूच माझी नजर तिच्याकडे जायची. ती अगदी रोखून मला पाहत होती. तिला काय दिसत होतं माझ्यामध्ये एवढं काय माहीत, मात्र तिला माझ्याविषयी आकर्षण होतं का काय असंच मला वाटू लागलं. मी जास्त लक्ष दिलं नाही. संध्याकाळच्या वेळेस मित्रासोबत जत्रेमध्ये फिरायला गेलो होतो. तिथे मात्र नुसती डोळ्यांची दिवाळी. खूपच वेगवेगळी लोकं आणि पाहण्यासारखं खूप काही होतं. खेळणे, मोठे मोठे स्टॉल आणि पाळणेसुद्धा. मी पाळण्यामध्ये बसायला मित्रासोबत गेलो. त्यावेळेस माझ्या शेजारीच ती असलेली बाई होती. मित्रासोबत ती बोलत होती, पण तिचं सगळं लक्ष माझ्याकडेच होतं. आज खूपच ती नटली होती आणि खूपच सुंदर आणि देखणी दिसत होती.
मी तिला पाहून लाजलो होतो. एकतर माझा स्वभाव खूपच शांत आणि लाजूळा होता. सरळ मी कोणासोबत असं बोलायचो नाही. त्या दिवशी घरी यायला खूपच उशीर झाला. संध्याकाळचे दहा साडे दहा वाजले. आम्ही जेवण केलं. आल्यानंतर मी आणि मित्र रूममध्ये आराम करण्यासाठी झोपण्यासाठी गेलो. त्यावेळेस मी मित्राला तो विषय काढला आणि मी म्हटलं, काय रे, ती तुमच्या घराच्या शेजारी आहे की तुमची कोणी नातेवाईक? मला खूप पाहते राव आणि अगदी नजरच पाडत नाही. त्यावेळेस मित्र म्हटला, कोण? मी म्हटलं की ती नाही का शुभांगी का काय नाव आहे. अच्छा अच्छा, ती शेजारची शुभांगी का? मी म्हटलं हो. त्यावेळेस मित्र म्हटला, का रे, काय केलं तिनं? अरे मला पाहते आणि गालातल्या गालात हसते, मला थोडंसं वेगळंच वाटतंय. त्यावेळेस तो म्हटला की असू दे की मग, तुझ्या जर एवढीच ती विनंती करत असेल आणि मागे लागली असेल तर तुला करायचे ते कर. अरे माझं पण ह्याच्या आधी झालं होतं, पण मी आता तिला नाही लक्ष देत. ती एकटीच राहते आणि सतत आमच्या घरी असते बघ ती. त्याच्यातच तिला पण तू खूपच आवडलेला दिसतोय. आजकाल खूपच घरी येते ती. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. मित्राने स्वतःहून मला सांगितलं होतं, तुला घ्यायचा असेल आनंद तू घे, संधी सोडू नको. मग काय, आता मला स्वतःहून मित्राची परमिशन भेटली होती, पण मला असं डायरेक्ट करता येत नव्हतं. आता तर दोनच दिवस राहिले होते. दोन दिवसानंतर आम्ही पुन्हा तिकडे कामाच्या ठिकाणी जाणार होतो. दुसरा दिवस उजडला. दिवसभर पाहुणे रावळे आणि ह्यांच्यातच सगळा वेळ गेला. संध्याकाळी सात वाजले होते. त्यावेळेस नेमकी ती शेजारींची शुभांगी आली आणि मित्राला आणि मला म्हटली की काय रे, आता कधी जाणार आहे? मित्र म्हटला उद्या. मित्र म्हटला तुम्ही तर काय आमचा पाहुणचार केला नाही, घरी जेवायला सुद्धा बोलवलं नाही, आम्ही खूप खाल्लं असतं का? त्यावेळेस ती म्हटली अरे तसं नाही, तुम्ही काय म्हटलाच नाही म्हटले म्हणून मी नाही बोलवलं, येणार असले तर या ना आज. त्यावेळेस मित्र म्हटला की खरं येऊ का? त्यावेळेस मग ती म्हटली की हो, मी तयारी करून ठेवते. तिने आम्हाला दोघाला घरी जेवणासाठी बोलवलं होतं. मी पण पहिल्यांदाच जाणार होतो. मात्र मित्र म्हटला की असं कर, तू जा तिच्या घरी जेवायला, मला दुसऱ्या मित्राने गावातल्या बोलवले, मी तिकडे जातो. मी म्हटलं अरे काय बोलतोय, मी एकटा कसा जाणार? त्यावेळेस तो मला म्हटला की तू नको काळजी करू, मी तुला तिथे सोडेन, पण जोपर्यंत मी फोन नाही करत तोपर्यंत येऊ नको, नाहीतर आमच्या घरचे येतील मी कुठे गेलो म्हणून पाहायला.
मी म्हटलं, पण तू कुठे जाणार आहे? त्यावेळेस तो हसला आणि मी म्हटला मित्र की माझी पण एक जुनी मैत्रीण आली, तिने मला भेटायला बोलवले. आता घरच्यांना सांगून तर जाऊ शकत नाही, तिच्याकडे जातो पण शेजारणीच्या जेवायला चाललोय म्हणून जाईन. मी पण म्हटलं बरं. संध्याकाळची आठ वाजता आम्ही शेजारच्या घरी गेलो. मित्राने मला तिच्या घरी सोडलं. घर तिचं अगदी साधं होतं. मित्र म्हटला की बरं चल, मी जातो आणि नंतर मी इथेच येईन, इथून आपल्या घरी जाऊ. मी म्हटलं हो. त्यावेळेस आल्यानंतर तिने आधी दरवाजा पुढे ओढला. मला थोडंसं वेगळंच वाटलं, पण मी जास्त लक्ष दिलं नाही. तिने मला जेवणाचं ताट दिलं. मी खूपच लाजत होतो. मी म्हटलं, तुम्ही पण बसा ना जेवायला. ती म्हटली, हो, आधी तुमचं होतं. मी जेवण केलं आणि थोड्या वेळाने तिने जेवली. आम्ही बोलत बसलो होतो. बोलता बोलता ती म्हटली की तुम्ही राव खूपच लाजता, तुम्ही खूपच देखणे दिसता. मी काहीच बोलत नव्हतो. अगदी मानेनंच हा किंवा नाही असंच चालू होतं. ती म्हटली, का हो, तुम्हाला आवडलं नाही का जेवण? मी म्हटलं, नाही तसं काय नाही, खूप चांगलं होतं. होय का, असं ती मला म्हटली. मी म्हटलं, जेवण पण चांगलं होतं आणि तुम्ही पण. हे ऐकून ती अगदी भारावली आणि लाजली. ती म्हटली, का हो, असं काय दिसलं माझ्यामध्ये? मी म्हटलं, तुम्ही खूपच छान दिसता. ती म्हटली की तुम्हाला आवडले का? मी म्हटलं हो, पहिल्या दिवशी आलता त्यावेळेसच आवडलेला. ती म्हटली, मला पण तुम्हाला पाहिलं की कसं तरीच होतं. मग काय, आम्ही दोघांनी एकमेकाच्या प्रेमाची कबूल दिली. मी म्हटलं की मित्र येण्याआधी आपल्यात काही होऊ शकतं का? तो गेलाय बाहेर थोडासा. ती म्हटली की हो चालेल ना. हळूच लाजत येऊन माझ्या शेजारी ती खोटेवर बसली. आम्ही मात्र अगदी शांतच होतो. हळूहळू मीच पुढाकार घेतला आणि वेड्यासारखं आम्ही प्रेम करू लागलो. तिला पण माझी करण्याची पद्धत खूप आवडली. वेड्यासारखं आम्ही एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडू लागलो. एकमेकांच्या सुखामध्ये साथ देऊ लागलो. तिला पण माझा सहवास आता बरा वाटत होता. वेड्यासारखी अति भावना माझ्या शांत करू लागली होती. मी पण अगदी थांबायचं नाही म्हणून माझ्या मनातील ते सगळं काही करू लागलो. ह्याच्या आधी असा मात्र आनंद कधीच मिळाला नव्हता. सुंदर क्षणाचे सुंदर क्षण मी देऊ लागलो होतो. तिचा अगदी चेहरा पाहण्यासारखा सुखाने अगदी चिंब झाला होता. ती म्हटली, खरंच खूप दिवसानंतर असं सुख मला मिळाले. असा आनंद कधीच कोणी दिला नाही. तुमच्याकडून हे सुख घ्यायला खूप बरं वाटतंय. ती म्हटली, मला तर असं वाटतंय की तुम्हाला सोडून जाऊच नाही, पण काय करणार, नंतर नक्की या, असं ती मला म्हटली. त्या दिवशी मात्र झालेला तो क्षण माझ्या अजून आठवणीत आहे. आज या गोष्टीला सहा महिने झाले, पण अजूनपर्यंत ती शेजारची मित्राच्या माझ्या लक्षात आहे. आता इथून पुढे उन्हाळ्या सुट्टीत काही दिवस जास्तीचे जाणार आहे.
आणि तिच्यासोबत वेळ घालवून तिला सुंदर क्षणाचा सुंदर अनुभव देणार आहे. तर कशी वाटली माझी ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.